मिरजेत मिनिस्ट्री ऑफ ख्राईस्ट आयोजित तीन दिवसीय शांती महोत्सवाचे आयोजन. बॉलिवूड सिंगर डॉक्टर विजय बेनेडिक्ट आणि सुवार्तिक रेव्हरंड डॉक्टर दीपक होळकर यांचा कार्यक्रम. मिरजेतील प्रोग्रेस स्कूलच्या क्रीडांगणावर Ministry of Christ Miraj Christian Church आणि Kolhapur Diocesan Council of Church of North India आयोजित शांती महोत्सव दोन हजार चोवीस रीच the unreach या तीन दिवसीय ईश्वरी सोहळ्याचे आयोजन ख्रिस्ती बांधवांकडून करण्यात आले आहे. या सोहळ्यासाठी पश्चिम महाराष्ट्रामधील दोनशे तीस चर्च आणि दोनशे तीस ख्रिस्ती संघटनांनी एकत्र येत या सोहळ्याचे मिरजेत आयोजन केले आहे. सदर सोहळा हा दिनांक अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस नोव्हेंबर रोजी तीन दिवस असून सायंकाळी पाच ते दहा या वेळेत होणार असून या सोहळ्याचा लाभ सर्वांनी घ्यावा असे आवाहन फादर पिंटू भोरे यांनी केले आहे. तर या कार्यक्रमासाठी बॉलिवूड सिंगर, डिस्को डान्सर गाणे फेम डॉक्टर विजय बेनेडिक्ट आणि सुवार्तिक रेव्हरंड डॉक्टर दीपक होळकर यांचे मार्गदर्शन आणि ईश्वरीय कार्यक्रम होणार आहे. तरी या सोहळ्यासाठी आणि या महोत्सवाचा सर्व नागरिकांनी हजर राहून लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी करण्यात आले.
हा घेऊ, हां बोला.
बोला की. बोला.
सर्वांना प्रभू येशू ख्रिस्ताच्या गौरवयुक्त नावात सलाम. मी पास्टर पिंटू. मी आज शांती महोत्सव कमिटी दोन हजार चोवीस याद्वारे या ठिकाणी उभा आहे. मिनिस्ट्री ऑफ क्राइस्ट आणि Miraj Christian Church S S D one यांच्या संयुक्त विद्यमाने आपण शांती महोत्सव दोन हजार चोवीस हा प्रार्थनेचा सोहळा प्रोग्रेसिव्ह ग्राउंड, पंढरपूर रोड, मिरज या ठिकाणी दिनांक अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस नोव्हेंबर, वेळ सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमास आंतरराष्ट्रीय दर्जाचे सेवक दीपक होळकर आणि आंतरराष्ट्रीय सिंगर विजय बेनेडिक्ट हे दोन देवाचे दास लाभलेले आहेत. तरी सर्व ख्रिस्ती समाजातील प्रिय बंधू भगिनींना याद्वारे मी आग्रहाचं आमंत्रण देतो. मी विनंती करतो की आपण अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस तारखेला सर्वजण आपल्या प्रिय परिवाराच्या समवेत प्रोग्रेसिव्ह ग्राउंडवरती शांती महोत्सव प्रार्थनेमध्ये आपण सहभागी व्हा आणि आशीर्वादित व्हा.
पश्चिम महाराष्ट्रातली अ, किती?
शांती महोत्सव दोन हजार चोवीसमध्ये जवळपास पश्चिम महाराष्ट्रातले दोनशे तीस चर्चेस, दोनशे तीस वेगवेगळ्या संस्था या एकत्रित आलेल्या आहेत आणि सर्वांनी मिळून या शांती महोत्सव सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे.